भुसावळ येथील संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्या दुहेरी हत्याकांडाप्रकरणी मेहतर समाजाचे चाळीसगाव प्रांत अधिकारी व पोलीस निरीक्षकांना निवेदन. भुसावळ शहरातील दुहेरी हत्याकांड प्रकरणात माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे या दोघांचा अतिशय अमानुषपणे गोळीबार करून हत्या करण्यात आली. त्या प्रकरणी चाळीसगाव प्रांत अधिकारी व पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना चाळीसगाव मेहतर समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
दिनांक एकोणतीस मे रोजी भुसावळ शहरात माजी नगरसेवक व वाल्मिकी मेहतर समाजाचे अध्यक्ष संतोष भाऊ बारसे व सामाजिक कार्यकर्ते वडार समाज जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ राखुंडे यांच्या अमानुषपणे काही समाजकंटकांनी गोळी झाडून हत्या करण्यात आली. या संदर्भात चाळीसगाव येथे मेहतर समाज बांधव व सर्व मित्रपरिवार यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पी आय साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. यां सर्व आरोपींवर व जे आरोपी मोकाट बाहेर फिरत आहे यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी व मोका सारखे गंभीर गुन्हे यांच्यावर करण्यात यावे अशी सर्वां सर्वांतर्फे मागणी करण्यात येत आहे. धन्यवाद.
निवेदनात म्हटले आहे की हत्याकांडातील काही संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे, तर काही फरार आहे. त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. आरोपी हे सराईत गुन्हेगार पार्श्वभूमीचे असल्याने आरोपींवर उच्चस्तरीय चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्यात यावा. तसेच संघटित गुन्हेगारी कलम वाढवून गुन्हा दाखल करण्यात यावा. मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी व संशयित आरोपीचे घर बुलडोझर पाडून जमीनदोस्त करावे. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी चाळीसगाव शहरातील मेहतर समाज बांधव, पहलवान पुत्र ग्रुप, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस युनियन, अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.